आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सध्या महाराष्ट्रात सिंधुदुर्ग जिल्हा केंद्रबिंदू ठरला असल्याचं मत रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलंय.
नाही, हे एका ठिकाणीच होतं ना, म्हणजे तसं बघायला गेलं तर महाराष्ट्राचा निवडणुकीचा केंद्रबिंदू हा सिंधुदुर्ग ठरलेला आहे आणि सिंधुदुर्गातल्या सगळ्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांना असं वाटायला सांग वाटायला लागलेलं आहे की सिंधुदुर्गामध्ये एखादी प्रेस कॉन्फरन्स घेतली, सिंधुदुर्गामध्ये एखादा बाईट दिला की आपण देशाच्या पातळीवर चमकतो ब्रेकिंग म्हणून म्हणून कदाचित कालचा हा प्रसंग घडला आहे. पण रत्नागिरीत कुठेही असं आपल्याला जाणवत नाही, रायगडमध्ये जाणवत नाही, महाराष्ट्राच्या कुठच्याही जिल्ह्यामध्ये जाणवत नाही. आणि म्हणून काल मुख्यमंत्री पण बोलले, निवडणूक झाल्यानंतर भविष्यामध्ये असे वाद होऊ नयेत यासाठी मुख्यमंत्री म्हणून ते स्वतः दक्षता घेणार आहेत.
सर, दीड लाखाची रोकड मिळाली, नेमकं काय?
सर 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 मतमोजणी आता
एका एका नाही,
दीड लाखाची रोकड मिळाली, नेमकं काय? ते गाडीतनं वाहून नेत होते म्हणून देवगडमध्ये.
देवगडमध्ये नाही, मालवणमध्ये. मालवणमध्ये रात्री एक वाजता निलेशजींच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या समक्ष ही रोकड पकडली. त्याच्यामध्ये आमच्या मित्रपक्षाचे पदाधिकारी होते, ते पळून गेले आणि त्याच्यानंतर ती गाडी जप्त करण्यात आलेली आहे. त्या गाडीमध्ये जे पैसे होते ते देखील जप्त करण्यात आलेले आहेत. त्या गाडीतले पैसे हे प्रेझेंट करू नयेत, दाखवू नयेत अशा पद्धतीचा दबाव देखील तिथल्या पदाधिकाऱ्यांचा होता. परंतु आज तुमच्या माध्यमातून मला पोलिसांना देखील एक विनंती करायची आहे की आम्ही युतीनं महाराष्ट्रामध्ये काम करतोय, केंद्रामध्ये देखील आपलं सरकार आहे, परंतु एखादी चूक गोष्ट जर घडली असेल तर त्याला पोलिसांनी पाठीशी घालू नये. महाराष्ट्रातलं पोलीस हे स्वाभिमानी पोलीस आहे याची नोंद फक्त पोलिसांनी घ्यावी.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत तिन्ही पक्षांमध्ये मोठ्या प्रमाणात कुरबुरी दिसून येत आहेत. हे खरे असले तरी निवडणुकीनंतर महायुतीचे नेते एकत्र बसून काम करतील असा विश्वास महाराष्ट्र राज्याचे उद्योग तथा मराठी भाषा मंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलताना व्यक्त केलाय. आज होत असलेल्या निवडणुकीची मतमोजणी एकवीस डिसेंबर रोजी होणे हे सर्व आश्चर्यकारक असल्याचे मत पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केले.
हे सगळं आश्चर्यकारक आहे. निवडणुकींचा कार्यक्रम झाल्यानंतर अवैध फॉर्म कोर्टाने अवैध दाखल केले, म्हणजे निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचा जो निर्णय आहे तो बदलला नाही, असं असताना देखील काही ठिकाणी निवडणुका या परत लावण्यात आल्या, म्हणजे पुढे ढकलून एकवी वीस तारखेला करण्यात आल्या. आता ज्या निवडणुका पंच्याहत्तर टक्के होत आहेत त्याचा निकाल देखील एकवीस तारखेला करावा असं कोर्टानं जाहीर केलं.
शेवटी कोर्टाचा आदर आहे, निवडणूक आयोगाचा देखील आदर आहे, पण नक्की निवडणूक आयोगाला ह्याच्यातनं काय साध्य करायचं हे निवडणूक आयोगाला माहिती, कशासाठी हे चाललेलं आहे. कारण इतक्या वर्षात ज्या निवडणुका, मी स्वतः पाच निवडणुका लढलोय विधानसभेच्या, आणि या पंचवीस वर्षामध्ये अनेक छोट्या मोठ्या निवडणुका कार्यकर्त्यांच्या आम्ही लढलोय, पण असा निवडणुकीचा प्रसंग हा पहिल्यांदा झालेला आहे. याच्यावर काय करायचं, कायदेशीर बाबी कशा तपासा तपासायच्या हे स्वतः माननीय एकनाथ शिंदेसाहेब ठरवत आहेत. मुख्यमंत्र्यांनी याच्याबद्दल स्वतःची भूमिका स्पष्ट केलेली आहे. हे असं का घडतंय हे मात्र प्रश्नचिन्ह आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.